जुन्नर शहरात भारतीय जनता पार्टीतर्फे जितेंद्र आव्हाड यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून त्यांचा अपमान केला. त्यामुळे जुन्नर शहरामध्ये आव्हाड यांच्या विरुद्ध निषेध करण्यात आला. यावेळी भाजपा नेत्या आशाताई बुचके, तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, भाजपा जुन्नर शहर उपाध्यक्ष संजय चिखले, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष श्रीकांत मिरगुंडे, भाजपा सोशल मीडिया सदस्य निलेश गायकवाड, संजू भैया परदेशी, बाळासाहेब सोनवणे, सादिकभाई शेख, अनिल शेठ रोकडे, ॲडव्होकेट वैभव परदेशी, करण बनकर, निखिल मेहर, जयदेव साळवी, गणेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते. JantaNewsJunner.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? बाबासाहेब आंबेडकरांचं, बाबासाहेब आंबेडकरांचं,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या जितेंद्र आव्हाडाचं करायचं काय?
एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
ठिकाणी ज्यांचं नितांत बाबासाहेब आंबेडकरवर प्रेम आहे असे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर घटनेचे शिल्पकार म्हणून संपूर्ण देश त्यांच्या घटनेवर चालतो. ज्यांनी काल तो फोटो फाडला त्या घटनेच्या आधारे तो प्रतिनिधी म्हणून त्या सभागृहात बसला आहे, याचं सुद्धा त्याला भान नाही. अशा नेत्याला खऱ्या अर्थानं एवढं मोठं कृत्य, सर्व सामान्यांचा अपमान केला आहे आणि तो अपमान कधी भरून न निघण्यासारखा आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. एक वडा दोन पाव.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी जय! शिवाजी.
जय श्रीराम.